विषय मराठी, प्रकरण नंबर दुसरे. प्रकरणाचं नाव आहे सायकल म्हणते मी आहे ना. सायकल म्हणते मी आहे ना या प्रकरणाच्या खाली पान नंबर 4, 5 व 6 वर जो स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या स्वाध्यायाची उत्तरे. आपल्याला पान नंबर 5 वर प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे, 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहा. 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहिण्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे, मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, दुकानातून साबण आणणे, भाजीपाला आणणे, आजोबांच्या औषधाच्या गोळ्या आणणे, कधी दूध आणणे, तर छोटी मोठी इतर कामे यासाठी मुले सायकलचा वापर करतात. याच खाली आपल्याला आ दिलेला आहे, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, कारण घाम येईपर्यंत सायकल चालवल्यामुळे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात, शरीरातील जास्तची चरबी जळून जाते, प्रतिकारशक्ती वाढते व पायांचे स्नायूही बळकट होतात. म्हणून म्हटले आहे सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही. यानंतर याच खाली ई दिलेला आहे, सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे जे सायकल आहे 1818 पासून तर 1970 पर्यंत सायकलमध्ये कसा कसा बदल होत गेला हे आपल्यासमोर चित्ररूपात मी मांडलेलं आहे. परंतु उत्तरामध्ये आपल्याला चित्ररूपात लिहायचं नाही, तर याचं उत्तर आपल्याला असं सांगता येईल, 1690 साली फ्रान्सच्या सिवर्क यांनी पहिली सायकल बनवली. 1876 साली डॉक्टर लॉसन यांनी पेडलला साखळीची दंत तबकडी बसवली, म्हणजे आपण तिला चेन म्हणतो. नंतर रबरी टायरमुळे तिला वेग आला. सायकलला आता गेर जोडले गेले आहेत. अशा पद्धतीने सायकलच्या रूपामध्ये बदल होत गेला.
यानंतर याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर तुमच्या शब्दात लिहायचं आहे, तुमच्या मनाने लिहायचं आहे. तर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर असे सांगता येईल की जर आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक जर वाहनाने प्रवास केला तर इंधनाची बचत होईल. दुसरं म्हणजे वायू प्रदूषण कमी होईल, त्याचबरोबर वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि स्वतःचे श्रम वाचतील. अशा पद्धतीने आपल्याला फायदे होतील. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे, तुमच्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? म्हणजे तुमच्या घरातल्यांनी पण सायकल वापरली पाहिजे आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा सायकलचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. तर तुम्ही कोणते प्रयत्न कराल? तर याचं उत्तर पण तुम्ही तुमच्या मनाने लिहायचं आहे. मी या ठिकाणी नमुना उत्तर देत आहे. तर नमुना उत्तर असं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा.
म्हणजे पुढच्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. मी स्वतः सायकलचा जास्तीत जास्त वापर करून समाजापुढे आदर्श निर्माण करेल, कारण जर मी स्वतः वापरली तर माझं बघून दुसरे लोक पण वापरतील. तसेच सायकलच्या वापराचे फायदे लोकांना सांगेल की सायकल वापरल्यामुळे इंधनाची बचत होते, अपघाताची शक्यता कमी होते, पार्किंगची समस्या नाही, आपोआप वैयक्तिक व्यायाम होतो, प्रदूषण होत नाही आणि त्याचबरोबर पैशाची बचत होते. अशा पद्धतीने मी लोकांना फायदे सांगेल आणि जास्तीत जास्त लोकांनी सायकल वापरावी यासाठी मी प्रयत्न करेल.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. तर मुद्दे आहेत वैयक्तिक फायदे, सायकल चालवण्याचे वैयक्तिक फायदे आपल्याला सांगायचे आहे, सामाजिक फायदे सांगायचे आहे आणि राष्ट्रीय फायदे सांगायचे आहे. तर सायकल चालवण्याचे वैयक्तिक फायदे, तर वैयक्तिक फायद्यामध्ये सांगता येईल व्यायाम होतो, सायकलची त्याचबरोबर माफक किंमत, सायकलची किंमत पण कमी आहे आणि खर्च पण कमी येतो. हे झाले वैयक्तिक फायदे. त्यानंतर पुढे आहे सामाजिक फायदे. तर सामाजिक फायद्यांमध्ये आहे वायू प्रदूषण नाही, त्याचबरोबर वाहतुकीची सायकल जर वापरली तर वाहतुकीची कोंडी होत नाही, सायकल वापरामुळे अपघातांचे प्रमाण कमी होते. जर राष्ट्रीय फायदे सांगायचे असेल तर राष्ट्रीय फायद्यांमध्ये सांगता येईल पेट्रोलची बचत होते, डिझेलची बचत होते आणि जे आपले राष्ट्रीय चलन आहे तर ते परदेशात जात नाही. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे, सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा. आपल्याला सायकलचं निरीक्षण करायचं आहे आणि कोणकोणते स्पेअर पार्ट आहे, भाग आहे, तर त्यांची नावे आपल्याला लिहायची आहे. तर याचं उत्तर तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही, सगळेजण आपण सायकल वापरतो तर सायकलचे कोणकोणते भाग आहेत हे आपल्याला माहीत आहे. सायकलला हँडल असते, ब्रेक असते, चाके, चेन, टायर, ट्यूब, बॉडी, सायकलची बेल आणि सायकलची सीट आणि अजून पण आहे, तर तुम्ही त्यांची नावे या ठिकाणी लिहू शकता. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे, सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा. म्हणजे आपल्याला 8 ते 10 वाक्यामध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. प्रत्येकाला सायकल शिकताना वेगवेगळे अनुभव आलेले आहे. आता या ठिकाणचं उत्तर माझं नमुना उत्तर असेल, पण तुम्ही काय करा, तुम्हाला जो अनुभव आला ना तर तो अनुभव तुम्ही या ठिकाणी उत्तरामध्ये मांडा, तुमच्या शब्दामध्ये मांडा. तर या ठिकाणी मी एक अनुभव देत आहे.
माझ्या मोठ्या बहिणीने मला सायकल शिकवली. सायकल शिकताना प्रथम मी फार घाबरत असे. आपण पडू की काय अशी सारखी भीती मनात वाटायची. माझ्या बहिणीने मला सायकलवर बसवले आणि तिने सायकल पकडून हळूहळू सायकल शिकवली. त्यानंतर एकदा पडलोही, थोडेसे खरचटलेही. नंतर माझी भीती पार निघून गेली. नंतर काही दिवसांनी मला चांगली सायकल यायला लागली. मी मोठ्या ऐटीत सायकल चालवत असे. नंतर तर खूप वेगाने सायकल चालवत होतो. सायकलची बेल वाजवत होतो. बेलचा आवाज ऐकताच लोक थोडे बाजूला व्हायचे. तेव्हा मला खूप मजा वाटायची. आता तर मी माझ्या मोठ्या बहिणीलाही डबल सीट घेऊन जातो. प्रश्न क्रमांक 6 दिलेला आहे, संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा व लिहा. आपल्याला माहिती आहे संगणक आपल्याशी बोलणार नाही, परंतु निर्जीव वस्तू आपल्याशी बोलत आहे तर ती आपल्याला कल्पना करायची आहे. कल्पना विस्तार या ठिकाणी मांडायचा आहे. जर संगणक बोलू लागला तर काय बोलेल, काय म्हणेल? तर या ठिकाणी मी कल्पना विस्तार लिहिलेला आहे. तर तुम्ही तुमच्या शब्दामध्ये सुद्धा याचं उत्तर लिहू शकता. प्रत्येकाचं उत्तर वेगळं पण येऊ शकतं. तर संगणक म्हणेल, मुलांनो, मी तुमचा मित्र संगणक बोलतोय. तुम्हाला मी खूप आवडतो हे मला माहीत आहे, कारण मी तुम्हाला घरबसल्या गुगलवरून हवी तितकी हवी तेवढी माहिती देतो. माझी अनेक कार्य जाणून घ्या, पण माझा दुरुपयोग करू नका. मी तुमचा सेवक आहे. तुम्ही म्हणाल तेव्हा तुम्हाला तितका वेळ तुम्हाला उपलब्ध आहे. काही तासच माझा वापर करा. सतत माझ्यासमोर बसून डोळे खराब करून घेऊ नका. मित्र तोच जो योग्य सल्ला देतो. मग माझे ऐकाल ना? यानंतर याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक 7 दिलेला आहे, सायकल व मोटरसायकल यांचा संवाद 8 ते 10 ओळीतल्या. म्हणजे आपल्याला काय लिहायचं आहे की सायकल आणि मोटरसायकल एकमेकांशी बोलत आहे. 8 ते 10 ओळीमध्ये आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. तुम्ही पण कल्पना करू शकता आणि याचं उत्तर लिहू शकता. या ठिकाणी मी नमुना उत्तर देतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि शक्यतो यापेक्षा वेगळं उत्तर तुम्हाला कसं लिहिता येईल तो प्रयत्न करायचा आहे आणि वेगळं उत्तर, तुमच्या मनाचं उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे.
खेळूया शब्दांशी. खेळूया शब्दांशीमध्ये आपल्याला अ दिलेला आहे, खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे प्रचार व प्रसार आणि आ दिलेला आहे विश्वास व आत्मविश्वास. शब्दांचे अर्थ समजून घ्यायचे आहे. काय फरक आहे बरं दोन्हीमध्ये, प्रचार आणि प्रसार, विश्वास व आत्मविश्वास. तर या शब्दांचा अर्थ होतो प्रचार. प्रचार म्हणजे प्रसिद्धी, प्रचार प्रचार म्हणजे प्रसिद्धी आणि प्रसार, तर प्रसार या शब्दाचा अर्थ होतो फैलाव किंवा पसरणे. त्याचबरोबर पुढे आपल्याला अ दिलेला आहे, तर आमध्ये विश्वास आणि आत्मविश्वास. तर विश्वास म्हणजे खात्री किंवा भरवसा आणि आत्मविश्वास, आत्मविश्वास म्हणजे स्वतःबद्दल खात्री, तर त्याला म्हणतात आत्मविश्वास. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. आपल्याला याचा अर्थ नाही सांगायचा, फक्त वाक्यात उपयोग करायचा आहे. तर याचा वाक्यात उपयोग होईल रखडत चालणे. रखडत चालणे म्हणजे रेंगाळत चालणे. तर याचा वाक्यात उपयोग होईल वयस्कर व्यक्ती बहुधा रखडत चालतात. धडा शिकणे. धडा शिकणे म्हणजे याचा अर्थ आहे बोध घेणे. तर वाक्यात उपयोग होईल तुषार नापास होण्यातूनच चांगलाच धडा शिकला. आणि नंतर पुढे ई आहे हातभार लावणे. तर हातभार लावणे म्हणजे मदत करणे. तर याचा वाक्यात उपयोग होईल निलिमा आईला घरकामात हातभार लावते. विद्यार्थी मित्रांनो, हा जो वाक्यात उपयोग केलेला आहे तुम्हाला पाहिजे ते वाक्य तुम्ही या ठिकाणी बनवू शकता, फक्त हा वाक्प्रचार त्यामध्ये आला पाहिजे. यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी. तसे खालील शब्दांचे अर्थ लिहा. म्हणजे हलकी फुलकी म्हणजे खूपच हलकी, तसं या शब्दांचे काय अर्थ होतील? तर पहिला शब्द आहे कधीमधी. तर कधीमधी म्हणजे मधून मधून.
नंतर अवतीभवती, अवतीभवती म्हणजे सभोवताली. पुढे आहे धामधूम, धामधूम म्हणजे गडबड गोंधळ. नंतर पुढे आहे फेरफटका, तर फेरफटका म्हणजे हिंडणे किंवा फिरणे. आणि पुढे उ आहे साधेसुधे, तर साधेसुधे म्हणजे अतिशय साधे. यानंतर याच खाली आपल्याला ई दिलेला आहे आड रस्ता यासारखे आणखीन शब्द लिहा. जसा हा आड रस्ता हा शब्द आहे यासारखे आणखीन शब्द आपल्याला लिहायचे आहे. तर याचं उत्तर होईल आड रस्तासारखे आडगाव, आडगल्ली, आडवाट, आडमार्ग. खालील वाक्य वाचा. तर खालील वाक्य दिलेलं आहे, माधव आणि सरिता रस्त्याने खोडकरपणा न करता शाळेतून घरी परतले. वरील वाक्यात 6 नामे आली आहेत, ती नामे लिहा. तर या वाक्यामध्ये जे नामे आलेले आहेत तर ती नामे आपल्याला या ठिकाणी बॉक्समध्ये लिहायची आहे. तर ती नामे आहेत माधव, सरिता, रस्ता, खोडकरपणा, शाळा आणि घर ही नामे या वाक्यामध्ये आलेली आहे. त्यानंतर पुढे आहे खालील यादी पूर्ण करा. तर व्यक्तींची नावे, तर व्यक्तींची नावे आहे अजय आणि सरिता. गावांची नावे आहे देवगड आणि कोल्हापूर. नद्यांची नावे आहे गंगा आणि यमुना. पर्वतांची नावे आहे सह्याद्री आणि हिमालय. यानंतर प्रश्न, त्याखाली प्रश्न दिलेला आहे, खालील नामांचे दिलेल्या सारणीमध्ये योग्य वर्गीकरण करा. तर आपल्याला नामे दिलेले आहेत, तर यांचं आपल्याला वर्गीकरण करायचे आहे. यापैकी सामान्य नाम कोणतं आहे आणि विशेष नाम कोणतं आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर यापैकी सामान्य नामे आहेत बाग, लाडू, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, आई, कापड ही. तर यामध्ये विशेष नामे आहेत सतलज, कविता, आंबेगाव, प्राजक्ता, मराठी, बंडू, सह्याद्री. यानंतर आपल्याला एक उतारा दिलेला आहे, त्यातील घटना क्रमाने सांगा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे या ठिकाणी या उतार्यामधील घटना या ठिकाणी मी क्रमाने दिलेल्या आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट जर घेतला तर अतिउत्तम राहील, कारण उत्तर मोठं आहे.
बना गणिता सुपरफास्ट. तुमच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलो आहे वैदिक गणिताचा कोर्स. या कोर्समध्ये सोप्या पद्धतीने गुणाकार, भागाकार, वजाबाकी, पाढे तयार करणे, दिनांकावरून वार सांगणे असे आणि बरेच काही घेऊन आलो आहे फक्त 99 रुपयात. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून ॲप डाउनलोड करा, ऑनलाईन पेमेंट करा आणि शिका सुपरफास्ट मॅथ.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take care.
Take care.